नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत आज झालेला शिपाई हमाल पेपर Shift - 2 12/2/2024. आज जे प्रश्न झालेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, लिंबामध्ये कोणते आम्ल असते? प्रश्न पहिला, लिंबामध्ये कोणते आम्ल असते? उत्तर आहे सायट्रिक आम्ल. प्रश्न दुसरा, कोणत्या राज्याने अरुणोदय 2.0 योजना सुरू केलेली आहे? उत्तर आहे आसाम. प्रश्न तिसरा, ड्युरंड कपची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? प्रश्न तिसरा, ड्युरंड कपची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1888ला शिमला येथे ड्युरंड कपची सुरुवात झालेली आहे. प्रश्न चौथा, वज्रप्रवाह हा युद्ध सराव कोणत्या देशादरम्यान झाला? प्रश्न चौथा, वज्रप्रवाह हा युद्ध सराव कोणत्या देशात दरम्यान झालेला आहे? उत्तर आहे USA व भारत. प्रश्न पाचवा, गॅम्बिट हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे बुद्धिबळ. प्रश्न सहावा, पूर्व घाटातील नद्या कोणत्या आहेत? प्रश्न सहावा, पूर्व घाटातील नद्या कोणत्या आहेत? गोदावरी, कृष्णा, कावेरी, महानदी. आणि याच्यातली पूर्व घाटातली नदी आहे कृष्णा. उत्तर आहे कृष्णा. प्रश्न सातवा, गंगा नदी कोणत्या पर्वतरांगामधून वाहते? प्रश्न सातवा, गंगा नदी कोणत्या पर्वतरांगामधून वाहते? त्याचं उत्तर आहे गंगोत्री हिमालय पर्वत रांगामधून वाहते. प्रश्न आठवा, द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? प्रश्न आठवा, द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी पहिली महिला कोण आहे? उत्तर आहे हंसा शर्मा. प्रश्न नववा, जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? प्रश्न नववा, जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? त्याचं उत्तर आहे आगम. प्रश्न दहावा, टिपू सुलतानचा मृत्यू कधी झाला? प्रश्न दहावा, टिपू सुलतानचा मृत्यू कधी झाला? त्याचं उत्तर आहे 4 मे 1799. प्रश्न 11, अफजल खानचा वध केव्हा झाला? प्रश्न 11, अफजल खानचा वध केव्हा झाला? उत्तर आहे 10 नोव्हेंबर 1659.
प्रश्न 12, पुरंदरचा तह कधी झाला? प्रश्न 12, पुरंदरचा तह कधी झाला? उत्तर आहे 11 जून 1665 साली पुरंदरचा तह झालेला आहे. इतिहासात प्रसिद्ध पुरंदरचा तह झाला. प्रश्न 13, राज्याचा प्रमुख कोण असतो? प्रश्न 13, राज्याचा प्रमुख कोण असतो? त्याचं उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न 14, पेशीचा शोध कोणी लावला? प्रश्न 14, पेशीचा शोध कोणी लावला? उत्तर आहे रॉबर्ट हुकने पेशीचा शोध लावला आणि ते केव्हा लावला? 1665मध्ये पेशीचा शोध लावला. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.